सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री सुनीलभाऊ मोहन निंबाळकर व मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख सुनीलभाऊ निंबाळकर, विभाग प्रमुख किरण कन्नुरे, शाखा अध्यक्ष श्याम राजपूत, उपशहर प्रमुख उमाकांत कोळी, विभाग प्रमुख निलेश शिंदे, उपशाखा प्रमुख लोकेश सुंदाळम, मौला सागरी, राजू सामल, श्रीशैल भरले, रिजवान पठाण, सदाशिव चौगुले, लाला धोत्रे, उज्ज्वल नालवडे, आर्यन चौगुले, आकाश मंजुळकर, अंबादास कनकट्टी, पवन कन्नुरे, महेश काटवे, शिवानंद खेंद्रे, राजेश नल्ला, महेश सुंदाळम, राज गंदुरे, अप्पा चौगुले, जॉन शिंदे, प्रीतम निंबाळकर, चेतन कन्नुरे, अक्षय लोणी, गोविंद तिरकप्पा, विनायक दिंडी सर्व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी हजारो शिवसैनिक आज उपस्थित लावले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री सुनील निंबाळकर यांच्या सूचनांप्रमाणे सर्व शिवसैनिक उपस्थित होते. 17 नोव्हेंबर आज पुण्यतिथीनिमित्त सर्व शिवसैनिक उपस्थित होते. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
आज स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिदिन आहे. तरी सदर कार्यक्रम हा शिवसेनाचे उपजिल्हा प्रमुख सुनील भाऊ निंबाळकर व त्यांच्या मित्र परिवाराने आयोजित केलेला आहे. इथं जमलेल्या तमाम शिवसैनिकांना आणि नागरिकांना मी एक शुभेच्छा देतो, कारण सध्याला इलेक्शनचं इतकं वातावरण असूनसुद्धा कोणाच्याही लक्षात नाही आहे की बाळासाहेब ठाकरे कोण होते आणि त्यांचं कार्य किती मोठं होतं. सर्वजण आपापल्या स्वार्थासाठी ते प्रचार करत फिरत आहेत, पण उपजिल्हा प्रमुख सुनील भाऊ निंबाळकर यांनी हा कार्यक्रम करून बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची जपवणूक केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि इथं जमलेल्या नागरिकांचा एक मोठेपणा आहे की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे, की ते प्रचाराला इथं तिथं कुठं न जाता त्यांनी इथं उपस्थिती लावली, त्याच्यासाठी त्यांचं एक मोठेपण म्हणावं लागेल. आपण सगळेजण इथं जमलो आहे त्या मोठ्या व्यक्तीच्या स्मरण दिनानिमित्त. मी सगळ्यांना विनंती करतोय, आपण 2 मिनिट शांत राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.